नमस्कार, मी आहे सुप्रिया. स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे मोराची चिंचोली या ठिकाणाचा part three. Part one आणि टू पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. पार्ट वन आहे राईडबद्दल आणि पार्ट टू आहे संपूर्ण वॉटर पार्कबद्दल. तर आता वाजलेले आहे दुपारचे तीन आणि तीन वाजता आमचं झालेलं आहे जेवण. तर जेवण एक नंबर होतं. जेवणामध्ये भरपूर मेनू असतात तिथे. Welcome drink ते सायंकाळच्या नाश्त्यापर्यंत टोटल इथे पंचेचाळीस मेनू आहेत. त्यापैकी जेवणामध्ये तीस ते बत्तीस मेनू असतात. त्यामुळे तुम्हाला खूप आवडेल. जेवण करायला पण खूप छान वाटतं. एवढे मेनू खूप सुंदर आहेत. जेवण पण खूप टेस्टी होतं. इथे पिण्यासाठी पाणी पण फिल्टरचं आहे आणि तिकीटनुसार आपल्याला बिसलरी पण मिळते. तर असं होतं इथलं जेवण. त्यानंतर जेवण केल्यानंतर आम्ही गेलो थोडासा आराम करण्यासाठी. तर इथं भरपूर साऱ्या कॉट होत्या. तर निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही थोडासा आराम केला आणि त्यानंतर आम्ही निघालो पक्षी पाहण्यासाठी. तर सर्वप्रथम पाहण्या पाहत होतो आम्ही बदक. तर खू खूप बदक होते इथं आणि त्यांची थोडीशी माहिती दिलेली होती. तर बदक पाहिल्यानंतर आम्ही गेलो पुढे ससे बघण्यासाठी. तर ससे पण होते, खूप छान होते, पांढऱ्या शुभ्र रंगाचे आणि गुलाबी गुलाबी कलरचे त्यांचे डोळे पण होते. खूप सुंदर वाटत होतं हे पण पाहण्यासाठी. तुम्हाला पण नक्की आवडेल, तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. त्यानंतर आम्ही गेलो कोंबडी बघण्यासाठी. तर आता तुम्ही म्हणसाल कोंबडी तर काय कधी पाहिली नाही का? तर ही कोंबडी म्हणजे आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी आढळून येते, पण इथे ह्या वातावरणात मॅच होतील असे पक्षी होते. तर छान होते ह्या पण कोंबड्या. जास्त करून सगळं सर्व ठिकाणी ह्या पाहायला मिळत नाहीत. त्यानंतर होती चिमणी. तर छोटूशी चिमणी दिसायला तर खूप छान दिसते. तर त्यांच्यासाठी पण इथं होतं घर आणि चिमण्या पण होत्या इथे. तर आता चिमणी तर आपल्याला संपूर्ण वातावरणामध्ये कुठेही पाहायला मिळते. तर त्यानंतर होते कबूतर. कबूतरही बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या परिसरामध्ये जास्त आढळतात. तर कबूतर पण इथे सगळे पांढऱ्या कलरचे होते, एक दोनच थोडेसे वेगळ्या कलरचे होते. आणि त्यानंतर होते हे बैल. तर हे होते बैलगाडी सवारीसाठी लागणारे बैल आणि घोडा सवारीसाठी लागणारा हा घोडा. तर असे होते हे इथले प्राणी. आणि उंट सवारीसाठी लागणारा उंट पण होता. तर या उंटाचं वय जास्त असल्यामुळं याचा तर काय उंट सवारीसाठी उपयोग केला जात नाही. तर हा फक्त दाखवण्यासाठीच एक आर्टिकल म्हणून आहे इथे. तर त्यानंतर होते शेजारी कावळे. तर कावळा पण रँडमली आपल्या परिसरामध्ये खूप आढळतो. तर ते पण तिथे बसलेले होते. तर बघू शकता खूप छान आहे.
त्यानंतर आम्ही निघालो मयूर पॉईंटकडे, पण तिथे काही मोर नव्हते. मोरांचा येण्याचा टायमिंग दिवस माळवायच्या वेळी संध्याकाळी सहा ते सहा साडेसहाच्या दरम्यान असतो. तर हे हा थोडासा लवकरचा टाईम होता आधीचा, साडेचार चारच्या दरम्यानचा. तर तेव्हा काही इथे मोर अजिबात नव्हते. तर तसंच आम्ही खाली पाहत पाहत हुरडा पार्टीकडे आलो. तर ही आहे हुरडा पार्टी करण्याची इथे जागा. तर इथे पण आता हुरडा पार्टीचा काही सीझन नसल्यामुळं आम्ही काही पार्टी केली नाही, पण इथे झोका पण खेळलो. या गावातील वैशिष्ट्य म्हणजे या गावातील असणारे चिंचेची झाडे आणि मोरांची संख्या. तर भरपूर प्रमाणात चिंचेचीच झाडे या गावामध्ये आढळून येतात आणि मोरांची संख्या पण गावातील जेवढी व्यक्तींची संख्या असेल तेवढी या गावामध्ये मोरांची पण संख्या आहे. त्यानंतर आम्ही गेलो रस पिण्यासाठी. तर इथे पण तिकीट देऊन आम्ही अनलिमिटेड रस पिलो. तर त वरच्या बाजूला होतं पॉली हाऊस आणि खालच्या बाजूला होते काही थोडेसे आर्टिकल लावलेले, म्हणजे शोसाठी बैलगाडी आणि बैल. तर फोटो काढण्यासाठी इथं पण छान होतं, भरपूर फोटो काढले. तर बघू शकता हे आहे चिंचेची झाडं, जे सर्व तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत आहेत ही सर्व चिंचेचीच झाडं आहेत. तर मोर आणि चिंचा ह्या दोन्ही गोष्टींमुळे गावाचं नावच आहे मोराची चिंचोली. तर हे संपूर्ण ग्राउंड आहे बैलगाडी सवारी, घोडे सवारी, उंट सवारी यासाठी. तर आजूबाजूला जे झोके घसरगुंडी लावलेल्या होत्या त्या लहान मुलांना खेळण्यासाठी खूप आहेत. तर आम्ही क-, घेत आहेत आता घोडा सवारी. घोडेसवारी घेतानाही आम्हाला खूप छान वाटलं. तर छान पळत होता घोडा पण, खूप मस्त वाटलं इथे पण. घोडेसवारी घेतल्यानंतर तिथे होती बैलगाडी सवारी पण, पण आम्ही बैलगाडीत बऱ्याच वेळा बसलेलो, त्यामुळे बैलगाडीमध्ये काय आम्ही बसलो नाही, म्हणजेच बैलगाडी सवारी काय आम्ही घेतली नाही. तर त्यानंतर आम्ही गेलो डायरेक्ट उंट सवारीकडे. तर उंट सवारी छान होती, छान वाटलं. तर म्हणजे शिकवलेले उंट, घोडा म्हणजे हे प्राणी किती लक्षात ठेवतात की बरोबर कधी वाकायचं, कधी चालायचं, कधी उठायचं. तर म्हणजे किती समजतं प्राण्यांना पण. तर आम्ही बसलो त्यानंतर उंटावर आणि खूप छान वाटलं. उंट सवारी पण खूप सुंदर होती.
एकदा तुम्ही नक्कीच भेट द्या कृषी पर्यटन मोराची चिंचोली या ठिकाणाला. तर संपूर्ण खूप छान पर्यटन आहे हे, तर खूप छान वाटेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मो मयूर पॉईंट पाहायला अजिबात विसरू नका. तर मोर नाचताना, पिसारा फुलवताना तर खूप छान वाटतं. खूप सारे मोर येतात, त्यांना तिथे संध्याकाळी खाण्यासाठी धान्य टाकलं जातं, तर त्या हेतूने ते इकडे येतात. तर मग पर्यटकांना पाहण्यासाठी खूप छान आहे. एवढ्या सगळ्या ride आणि एवढा मोठा waterpark, तर म्हणजेच या पंचेचाळीस ॲक्टिव्हिटी आणि जेवणासाठी लागणारे मिळणारे म्हणजेच पंचेचाळीस मेनू, तर खूप छान आहे हे पर्यटन. तुम्ही जर पार्ट वन आणि पार्ट टू बघितला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्कीच बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. सर्वांनी उंट सवारी घेतल्यानंतर आम्ही गेलो सायंकाळचा नाश्ता करण्यासाठी. तर नाश्त्यामध्ये स्पेशल होतं भडंग भेळ, स्वीटकॉर्न मका, चहा, कॉफी किंवा दूध हे पण असतं. जर इथे आपल्याला मोरांच्या सानिध्यात राहायचं असेल तर चहा, नाश्ता व जेवण, उपलब्ध सेवा सुविधा व निवासाच्या सोयीसह नाईट पॅकेजची उत्तम व्यवस्था ही इथं केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो आहे ग्रुप डिस्काउंट, हे अजिबात विसरू नका. तर आपले पैसेही वाचवा आणि दिवसभर आनंद घ्या. तर असं आहे हे कृषी पर्यटन मोराची चिंचोली. तर आम्ही निघालो गेटच्या बाहेर. चला तर आभारी आहोत. बाय बाय, धन्यवाद.